यंदा सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या आपल्या हक्काच्या खासदार असतील असा निर्धार भटक्या विमुक्तांनी व्यक्त केला.
सोलापूर शहर जिल्हा भटक्या विमुक्त जाती जमाती विभाग पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची लोकसभा निवडणुकीसंदर्भात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश CONGRESS VJNT विभागाच्या प्रदेशाध्यक्षा ॲडव्होकेट पल्लवी बाळकृष्ण रेणके यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वाची बैठक काँग्रेस भवन इथं आयोजित करण्यात आली होती. या बैठकीचं आयोजन पश्चिम महाराष्ट्र CONGRESS VJNT विभागाचे युवकाध्यक्ष युवराज जाधव, प्रदेश संघटक मल्लेश सूर्यवंशी यांनी केलं होतं. भटक्या विमुक्तांच्या जीवनात परिवर्तन घडवण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे या नेहमीच प्रयत्न करतात, म्हणून आगामी लोकसभेच्या निवडणुकीत त्यांच्या विजयासाठी गावोगावी वाड्या वस्त्यांवर जाऊन त्यांचा प्रचार करून त्यांना प्रचंड बहुमतानं निवडून आणण्याचा निर्धार भटक्या विमुक्त जाती जमाती विभागाच्या पदाधिकाऱ्यांनी या बैठकीत व्यक्त केला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश जनरल सेक्रेटरी सुभाष चव्हाण, VJNT जिल्हाध्यक्ष लक्ष्मण भोसले, प्रदेश उपाध्यक्ष भोजराज पवार, माजी महिला अध्यक्षा अरुणा वर्मा, VJNT शहर महिला अध्यक्षा अंजली मंगोडेकर, प्रमुख सल्लागार ॲडव्होकेट चंद्रप्पा क्षेत्री, शहर उपाध्यक्ष रमेश जाधव, प्रदेश सचिव भीमराव बंडगर, युवक अध्यक्ष पवन गायकवाड, युवक कार्याध्यक्ष हरीश गायकवाड, ज्ञानेश्वर बुवा जाधव, बसवराज क्षेत्री, गोविंद सिंग उमर, विवेक जाधव, किरण रूपनवर, राम कणके, धर्मेंद्र भिंगारे, गुरुवा जाधव, लक्ष्मण अण्णारेड्डी, अंबादास जाधव यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.